Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
माझी लाडकी बहीण योजनेत चार चाकी वाहन चालकाच्या बायकोला लाभ मिळावा यासाठी नांदगाव तहसील कार्यालयावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मोर्चा काढत तहसीलदार सुनील सौदाने यांना निवेदन देण्यात आलं. सर्व वाहन चालक मालक यांच्या बायका लाडकी बहीण या योजनेस पात्र असणार नाही, कारण त्यांच्या नवऱ्याच्या नावावर चार चाकी गाडी आहे. सरसकट महिलांना एसटीच्या प्रवासात सवलत देऊन महाराष्ट्र शासनानं प्रवासी वाहतूक करणाऱ्या चालक मालकांचे कंबरडे मोडले आहे. परंतु आताही प्रवासी आणि माल वाहतूक स्वतःची वापरत असलेली वाहने अशी कुठलीच वर्गवारी न करता महाराष्ट्र सरकारनं लाडक्या बहिणीच्या लाडकी बहीण या योजनेत अपात्र ठरवून नाराज केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मागणी करत महाराष्ट्रातील सर्व ड्रायव्हरच्या पत्न्यांनाही याचा लाभ मिळावा असं निवेदन तहसीलदार सौदाने यांना देण्यात आलं आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, नांदगाव.
अतिशय चांगली सरकारने राबवली आहे, पण ती जी खरंच गरज ज्यांना आहे त्यांनाच दिली गेली पाहिजे. चारचाकी वाहन हे शक्यतो असे आमच्याकडे महिला आहे की ज्यांचे रोजगार चालतात, तर चारचाकी वाहनांना सुद्धा ती सवलत भेटली पाहिजे, ही आमची इच्छा आहे सरकारकडे.
नमस्कार, मी कल्पना पवन दराडे, नांदगाव तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. हे माझी लाडकी बहीण ही योजना जी मांडलेली आहे ती सरकारने खूप छान मांडली, पण त्यांनी अशा अटी निर्माण केल्या की ज्यांची स्वतःची फोर व्हीलर आहे त्यांना भेटणार नाही. तर असं न करता त्यांनी सर्वांना दिली पाहिजे. आता स्वतःची फोर व्हीलर जी आपल्या उदरनिर्वाहासाठी घेतलेली असते आणि शेतकरी लोकं पण पिकअप वगैरे घेतात, तर त्यांच्या माल वाहतुकीसाठी असते, त्यासाठी त्यांना पण ही योजना लागू पडली पाहिजे आणि सर्वांना त्याचे फायदे मिळालेले पाहिजे.